पैसे नको का तुमच्या खिशात? आ, पैसे नको खिशात?
हो का? काय बघती? कपडे धु. हाताला काय रोग आला तुझ्या? होय, माझे कपडे धुवायला तो हाताला रोग येतो. हं?
काय?
फक्त घामाचा वास जातो माझ्या कपड्यांचा, बाकी डाग बीग तसेच राहतात. नीट धुता येत नाही तुला कपडे? होय.
नीटच धुते मी, नीटच धुते,
हं? काय करते?
नीटच धुते. तुम्ही शेंबड्या पोरासारखं अंगावर खाता खाता तसलं डार सांडल्यावरती कसं नीट खाता येत नाही तुम्हाला? हा, देवाने तोंड दिलंय, हात दिले, जरा नीट खाव.
मग चुकून
खाताना हिकडनं सांडतील, हिकडनं सांडतील आणि ते डाग जातात का? एक तर आधीच पाणी नाही
चुकून एखादा डाग राहिला तर तो डाग काढणं तुझं काम आहे.
आणि नाही निघल्यावर तुमच्याच्याने पण निघत नाही ना तुम्हाला काढा म्हणल्यावरती, मग माझ्याकडनंच निघला पाहिजे ना.
मी कोण म्हणलं माझ्याकडनं निघत नाही? मग मी काढतो आरामशीर, समजलं का?
काढा मग.
मग तुझं काम आहे ते तू फक्त पिळून टाकायचे असतात का कपडे? होय, पिळून टाकायचे असतात कपडे.
मला जमतील तसं धुते मी. काय धोबी घाटीमध्ये कामाला नव्हते,
काय होती तू
धोबी घाटीमध्ये कामाला नव्हते मी.
धोबी घाटमध्ये कामाला?
कळलं ना?
मग मला सांग, बाकीचे सगळ्या घराच्या लेडीज आणि जेंट्स काय धोबी घाटमध्ये धुणं धुवायला जातात काय? धुणं टाकायला जातात काय?
तुम्हाला काय माहिती कोण कसे कपडे धुतात?
हं?
मे बी त्यांचे नवरे लोक असतील तसं घालत असतील, तुम्हालाच नाही जमत.
मी तर बघतो बा, माझ्या ऑफिसमधले जेवढे पण मॅरिड जेंट्स आहेत, लेडीज आहेत, ते एकदम टकाटक कपडे घालून येतात. टकाटक म्हणजे इस्त्री बिस्त्री नसती, पण कपडे स्वच्छ असतात, धुतलेले असतात कपडे स्वच्छ त्यांचे.
तुम्ही काय माथाडीमध्ये कामाला?
तर माथाडीमध्ये म्हणजे ऑफिसमध्ये काय जातो मी? माथाडी असतो तर मी तुला बोललो पण नसतं.
मग का रानात बिनात जाता तुमचे कपडे मळायला?
अरे माथाडी
घामातच असतात ना.
असतो ना तर मी तुला बोललो पण नसतो. आई फटाकट वाजू नको, थांब जरा थोडं, मला बोलू तिच्याबरोबर. माथाडी असतो ना तर मी तुला बोललो पण नसतो डाग काढ आणि हे काढ ते कारण की मातीतच लोळायचंय परत जाऊन, बोललोच नसतो काय, आहे का ना? कमीत कमी हे जॅकेट शर्ट दिलेली वगैरे हे जरा व्यवस्थित धुवा ना. आणि मला काय म्हणते माहिती का, जर तुला तुझे कपडे चांगले धुवून घ्यायचे असतील ना तर तुम्ही काय केलं पाहिजे माहिती आहे का, शर्टामध्ये चुकून एखादी 500ची नोट वगैरे ठेवली पाहिजे, म्हणजे आम्हाला कपडे धुवायला इंटरेस्ट येईल. हा काय प्रकार आहे?
मग बरोबर आहे ना, ह्याच्या कपड्यामध्ये साधा 5 रुपयाचा कॉईन सुद्धा नाही सापडत आणि एवढे कपडे बघा, कपडे किती आहेत. दाखवा दाखवा कपडे किती आहेत. एवढ्या कपड्यात साधा 5 रुपयाचा कॉईन सुद्धा नाही आहे.
आणि हे कपडे एक हप्त्याभरानंतर धुती माझी अशी एवढी, नाही तर रोज अंडरपॅन्ट बनेलच असते माझं, आहे का नाही? हे सांग की.
हा मग ठीक आहे ना, पैसे नको का तुमच्या खिशात? आ, पैसे नको खिशात?
हो का?
बघ कसा आवाज आहे.
एक रुपया नसतो ह्यांच्या खिशात, कसे कपडे धुवायचे मी?
उद्यापासून 10 रुपये ठेवत जाईन.
10 रुपये. हा ठीक आहे, रोज 10 रुपये ठेवा, महिन्याचे ऍटलिस्ट मला 300 रुपये तरी होतील. लोकांना दिवसाला 300 रुपये मजुरी भेटते, मला कमीत कमी 300 रुपये महिन्याला तरी होतील.
हा,
तेवढे पण नाही.
मग मी काय म्हणतोय, तू घे 300 रुपये, ठीक आहे, पण कमीत कमी कपडे व्यवस्थित धु, नाही तर ते मळच, फक्त त्याचा मळच काढायचा.
हा ठेवणार ना पैसे उद्यापासून?
हा हा ठेवेल मी, ठेवेल.
हा,
10 रुपये ठेवतो.
अंडरपॅन्ट मध्ये 10 रुपये
अंडरपॅन्टमध्ये काय 10 रुपये ठेवू? येडी बिडी का काय तू? जरा काय पण बोलती.
नाही. रोज तुम्ही म्हणले ना फक्त अंडरपॅन्ट असते धुवायला आणि आठवड्याचे कपडे, आठवड्याचे म्हणजे मला 40 रुपयेच भेटतील, 40 रुपयेच भेटतील महिन्याला.
नाही, मग मी रोज एक शर्ट टाकणार प्रॉपर धुयाला. रोज एक शर्ट.
आठवडे महिन्यातून आठवडे किती येतात? 4 येतात. मग मला 40 रुपये महिन्याचे.
नाही नाही नाही, रोज एक शर्ट ठेवणार, तो नाही धुतला की परत तो शर्ट धुयाला टाकणार. कळलं का?
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे.
म्हणजे तो शर्ट मला इस्त्री करून ठेवता येईल. म्हणजे मळक्या कपड्यावर इस्त्री कशी करणार? हं? बरोबर ना?
तुम्हाला कुठं आता जायचंय?
धुणार का मग मला सांग कपडे व्यवस्थित? हा, धुणार असेल तर मग मी व्हिडिओ बंद करतो आता. व्यवस्थित काय बोलते? धुणार ना व्यवस्थित? मला अशा व्हिडिओ बनवावं लागतात, नाहीतर मग हे काम करत नाही व्यवस्थित.
नाही?
हां. हं? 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 धुणार ना? धुणार का नाही सांग, येस ऑर नो?
धुते मी आता,
चला, धुते म्हणली, बघूयात काय असेल तर पुढची अपडेट देईन मी तुम्हाला.
अपडेट देते, अपडेट देते.
मग काय सांगणार मी परत परत
मी पण सांगते किती पैसे ठेवले खिशामध्ये.
व्हिडिओ का. हां ठीक आहे, सांग.
शांतपणा करते.
कमीत कमी 5 रुपये तरी ठेवीनच ठेवीन.